M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा येथे मनसेच्या वतीने शिवजयंती साजरी. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने औसा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन राजेंद्र गिरी महाराज मठ संस्थान देवताळा यांच्या शुभ हस्ते तर महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या राज्य उपाध्यक्षा तथा औसा पंचायत समितीच्या उपसभापती सौ रेखा नागराळे, लातूर जिल्हाध्यक्ष शिवकुमार नागराळे, तालुकाध्यक्ष मुकेश देशमाने, शहराध्यक्ष प्रवीण कठारे, गोविंद चव्हाण, विकास लांडगे, अनिल बिराजदार यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. तसेच शिवजयंतीनिमित्त शहरात मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर व रक्तदान शिबिराचा शुभारंभ वरील मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला व त्यानंतर सायंकाळी सहा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने औसा येथील किल्ला मैदान येथून मेनरोड मार्गे हनुमान मंदिर या मार्गावर छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची पारंपरिक खेळ, वाद्य तसेच विविध कला सादर करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवप्रेमी व औशातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.